नमस्कार मित्रांनो, मी आचार्य मित्र, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा चाललो आहे ते म्हणजे पुण्याला फिरायला. आज घरात बसून कंटाळा येत होता, बोललो निघालो, चला बोललो पुण्याला. पुण्याला जायला निघालो आणि आलो ते म्हणजे स्टेशनला. स्टेशनला आलो ना, साहिल बोलते की हे काय बोलते, ATMमध्ये चाला करतो तुम्ही, किती पैसे काढतायत बोल. अरे थांब रे तू, बोलतो तुला काय समजते. जय शिंदेने मारला कसं कारण साहिलला बोलला हात टाक हात टाक खाली, बोलते पैसे येतील बघ. मी बोललो 2 मिनटं इकडे माझ्याकडे बघा मोबाईलमध्ये, तुम्हाला बरोबर पैसे भेटतील. जाईल काय बोलते, राहू दे मरू दे. तेवढ्या आली ट्रेन आपली पुण्याला. पोरं काय थांबत नाही बोलते, ट्रेनमध्ये जागा नाही भेटणार, पहिले घुसून घेऊया. जय शिंदे बघते तर पहिला घुसला आणि साहिल ढोल पण त्याच्यावर घुसला. मी बोललो मी राहू दे तुम्ही जा बोललो, तुम्ही बसा मी बघते नंतर. इकडे बघते इकडे फोकस मारला तर आबी प्रमाणे मोबाईलवर लागला होता. आणि लोणावळ्याला बाय बाय बोललो आणि मस्तपैकी निघालो ते म्हणजे पुण्याला जायला. हो पुण्याला जाता जाता हे मस्त शूट बीट करत करत पोचले. अशी बोलते तशी बोलते करत करत पोचलो शिवाजीनगरला. शिवाजीनगरला पोचलो, इकडे कॅमेरा मारते तिकडे कॅमेरा मारते, फोकस पब्लिकच पब्लिक दिसत होती. बोललो आज संडे, आज काही खरं नाही बोललो, पब्लिक खूप दिसते. आणि बोललो आता TC भेटला तर TCची मजाच करू. तेवढा ना आलो ते म्हणजे मंदिराजवळ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हे लांबून फोकस मारला आणि असा वरून घेतला कॅमेरानं बाय गणपती बाप्पाच्यावर फोकस. तो मग फोकस मारून झाल्यावर इकडला व्ह्यू घेतला, इकडे पब्लिकच पब्लिक होती. फिरलो आणि परत एकदा जायच्या वेळी आलो ते म्हणजे गणपती मंदिराजवळ. आणि आपला रथ काय काहीतरी निघाला होता, आपल्या बाप्पाचा काहीतरी निघाले होते, मला पण नाही माहिती आहे, फर्स्ट टाईम बघते. तरी असं वगैरे करण्याचं चालू होतं. मी पाय वगैरे पडलो मस्त आणि आलो ते म्हणजे हॉटेल तृप्तीला. खूप भूक लागली होती आणि काय समजत नव्हतं काय काय होतं. दिवसभर काही खाल्लं नव्हतं, आलं आणि बसलो ते म्हणजे माझी थाली पुढे. आणि जय शिंदे बोलते, मी बोलते करते सुरुवात, बोलतो मला भूक लागली. इकडे बघतेच काय साहिल, मी बोलतो आज पहिलं जेवत नाही, बोलतो माझा मोबाईल चार्जिंग लावतो. मी बोललो ठीक आहे लाव जा. इकडे आम्ही पण खुश होता थाली बघून. मी पण बोललो मी पण घासावर घास मारून घेते नंतर. इकडे बघितलं तिकडे बघितलं, बरच्या होती बॉटली उचलली ना, खा खा खाईत बसलो. नंतर हॉटेल तृप्तीला बाय बोललो आणि निघालो ते म्हणजे सीधा स्टेशनला. स्टेशनला आलो आणि ट्रेनची वाट बघत होतो, तेवढ्यात ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये बसलो. पाठी फोकस मारला, बोललो बाय बाय पुणे आणि निघालो ते म्हणजे घरी जायला. घरी जायला निघालो आणि आपले 3 फंटर बसले होते, त्यांच्यावर कॅमेरा मारल्यावर लगेच ॲक्शन दाखवायची सुरुवात. हा काय केस विस वगैरे ते बोलते कडक दिसत असेल. मी बोलतो अरे हो, अरे थंड घे बोललो, कडकच दिसतेस. आणि इकडे आपला साहिल सराप्रमाणे चित्तागिरी करत होता. तर ट्रेनमध्ये कोण नव्हतं, ते काय वट वागलूसारखं लटकत होता. बोलते वट वागलू दिसते काय बघ, जे आलं बोलते बघ ही बघ, ही माझी स्टाईल बघते, तो चित्तागिरी करते तर मी पण करणारच बोलतो.
मार साले का खोपड़ी।
बोललो, तुम्ही चुत्यागिरी केली तर मी का नको करू? मी बोललो, मी असं करून दाखवा, माझ्यासारखं करून दाखवा. साई बोलते, मला जमते. मी बोललो, करून दाखवा ना तुझ्या दम आहे तर.
तर मित्रांनो, आता फायनली पोहोचलेलो आहे ते म्हणजे लोणावळा स्टेशनला आहे बघा. आणि आपला ब्लॉग आजचा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मला. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि जितकं शेअर करता येईल तेवढं शेअर करा आणि आपल्या भावाला तुमच्या सपोर्ट करा नक्की. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, सबस्क्राईब करा लगेच. आणि अशाच आता पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.